नमस्कार महाराष्ट्र राज्यातील तमाम कर्मचारी बंधू आणि भगिनींनो, तुमच्याकरिता एक चांगली बातमी घेऊन आलेलो आहे. माहे जानेवारी दोन हजार चोवीसच्या वेतनाकरिता आत्ताची मोठी अपडेट आलेली आहे. वित्त विभागाकडून शासन निर्णय निर्गमित झालेला आहे. म्हणजे माहे जानेवारी दोन हजार चोवीसचे वेतन वेळेवर होतील हे मात्र निश्चित. तर चला, ही खुशखबर तुमच्याकरिता काय आहे सविस्तर जाणून घेऊया. त्याकरिता व्हिडिओला पटकन लाईक करा, व्हिडिओ पूर्ण बघा. नंतर काही शंका असेल तर तुम्ही कॉमेंट्स करून लिहू शकता. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला प्लीज एक सबस्क्राईब करा, कारण अशा प्रकारचे व्हिडिओज तुम्हाला मोफतमध्ये सगळ्यात पहिल्यांदा मिळत राहतील. तर चला बंधूंनो, व्हिडिओला सुरुवात करूया. बंधूंनो, राज्यातील शासकीय कर्मचाऱ्यांच्या माहे जानेवारी दोन हजार चोवीस पेड इन फेब्रुवारी दोन हजार चोवीस महिन्याच्या वेतनाबाबत आत्ताची मोठी बातमी समोर येत आहे. या संदर्भात राज्य शासनाच्या वित्त विभागाकडून दिनांक अठ्ठावीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी अत्यंत महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. दिनांक सतरा ऑक्टोबर दोन हजार चोवीसच्या तेवीस रोजीच्या शासन परिपत्रकानुसार राज्यातील सर्व आहरण व संवितरण अधिकाऱ्यांशी सेवार्थ प्रणालीतील सद्यस्थितीतील उपलब्ध विदा निवि नवीन सेवार्थ प्रणालीत दिनांक पंधरा नोव्हेंबर दोन हजार तेवीस पूर्वी अद्ययावत करण्याबाबत कार्यवाही पूर्ण केली नसल्यास मा नोव्हेंबर दोन हजार तेवीस देय डिसेंबर दोन हजार तेवीसची वेतन देयके पारित होणार नाहीत, अशा सूचना निर्गमित करण्यात आलेल्या होत्या. तर शासन परिपत्रक तीस नोव्हेंबर दोन हजार तेवीसनुसार सदरची कार्यवाही माहे डिसेंबर दोन हजार तेवीसचे देय माहे जानेवारी दोन हजार चोवीसचे मासिक वेतन देयके सादर करताना सदर परिपत्रकामध्ये नमूद प्रमाणपत्रता आहरण व संवितरण अधिकारी यांच्या स्वाक्षरीने वेतन देयकासोबत सादर करण्याच्या सूचना देण्यात आलेल्या होत्या. राज्यातील बहुतांश आहरण व संवितरण अधिकारी यांच्याकडून नवीन सेवार्थ प्रणालीमध्ये जन्मदिनांक, नियुक्ती दिनांक, सेवानिवृत्ती दिनांक, सेवानिवृत्ती दिनांक, नव्याने निर्माण झालेल्या पदांच्या नोंदी, आधार क्रमांक, पॅन क्रमांक व इतर अनुषंगिक बाबी अद्ययावत केलेल्या नाहीत. यामुळे नवीन सेवार्थ प्रणालीत अद्ययावत करण्यात पुन्हा एकदा मुदतवाढ देण्याची बाब राज्य शासनाच्या विचाराधीन होती. यानुसार आता सदर नवीन सेवार्थ प्रणालीमध्ये विदा अद्ययावत करण्यास पुन्हा एकदा मुदतवाढ देण्यात आलेली आहे. सेवार्थ प्रणालीतील सद्यस्थितीतील उपलब्ध नवीन सेवार्थ प्रणालीत दिनांक एकतीस जानेवारी दोन हजार चोवीस पूर्वी अद्ययावत करण्यात यावे. तसेच सदर कार्यवाही पूर्ण करून जानेवारी दोन हजार चोवीस देय माहे जा फेब्रुवारी दोन हजार चोवीसची मासिक वेतन देयके सादर करताना सदर परिपत्रकामध्ये नमूद प्रमाणपत्र सादर करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहे. सदरची कार्यवाही पूर्ण केली नसल्यास माहे जानेवारी चोवीस पेड इन फेब्रुवारी चोवीसची मासिक वेतन देय स्वीकारली जाणार नाही.
म्हणून असे नमूद करण्यात आले आहे. तर मुदतवाढ दिलेल्या सर्व आहरण व संवितरण अधिकारी यांची माहे डिसेंबर दोन हजार तेवीसचे देय माहे जानेवारी चोवीसची वेतन देयके अधिदान व लेखा कार्यालय, मुंबई जिल्हा कोषागार कार्यालय आणि उपकोषागार कार्यालय येथे स्वीकारली जातील. या संदर्भातील वित्त विभागाकडून अठ्ठावीस डिसेंबर रोजीचा सविस्तर शासन निर्णय डाउनलोड करण्याकरिता डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकला तुम्ही टच करा आणि काही शंका असेल तर जी आर वाचून तुम्ही सॉल्व्ह करू शकता किंवा कमेंट्स बॉक्समध्ये लिहू शकता. तर चला मित्र हो, व्हिडिओ आवडला असेल तर पटकन लाईक करा, शेअर करा. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद. परत भेटूया अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम, जय महाराष्ट्र.